60 वर्ष पूर्ण झालेल्या आशा सेविकांची सेवा समाप्ती करण्यासंबंधी निर्गमित परिपत्रकास तातडीने स्थगिती देण्याबाबत. महाराष्ट्र राज्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या 71,000 आशा सेविका या कार्यरत आहेत. या आशा सेविका गेल्या 17 ते 18 वर्षापासून अतिशय तुटपुंज्या मानधनावरती कार्यरत आहेत. आशा सेविका या स्वयंसेविका स्वरूपात काम करतात व त्यांना केलेल्या कामानुसार मोबदला दिला जातो. माहे जून 2025मध्ये आरोग्य विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार आशा सेविकांचे वयोमर्यादा 60 वर्ष निश्चित करून सेवा समाप्त करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो आशा सेविका बेरोजगार झाल्या असून त्यांच्यावर उपजीविकेवर मोठे संकट कोसळले आहे. या परिपत्रकाचा अभ्यास केल्यावर हे दिसून येते की केंद्र शासन अथवा राज्य शासनाची कोणतीही स्पष्ट मान्यता न घेता संबंधित निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे हजारो आशा सेविकांचा रोष निर्माण झाला असून राज्य शासनाविरुद्धसुद्धा रोष पसरला आहे. म्हणूनच या अन्यायकारक परिपत्रकाला तातडीने स्थगिती देऊन ज्या आशा सेविकांची सेवा समाप्त करण्यात आली आहे त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे. तसेच आशा सेविकांना किमान 65 वर्षापर्यंत सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. शिवाय सेवा संपादनाच्या वेळी त्यांना किमान 10 लाख रुपयांची ग्रॅज्युटी व पेन्शन सुविधा देण्यात यावी, अशी आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य संलग्न भारती बहुजन कामगार संघ यांच्या वतीने वारंवार केली जात आहे. या निर्णयाचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने सकारात्मक कार्यवाही करण्यात यावी, अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. यासंबंधीचे निवेदन गेल्या 3 महिन्यापासून वारंवार माननीय आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब यांना देऊन विषयाचे गांभीर्य लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु अद्याप कोणताही सकारात्मक निर्णय झालेला नाही. तसेच यासंबंधीचे निवेदन कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार माननीय धनंजय महाडिक साहेब, खासदार माननीय धैर्यशील माने साहेब, तसेच माननीय चंद्रकांतदादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण विभाग व संसदीय कार्य विभाग यांनासुद्धा हे निवेदन देऊन त्याचे गांभीर्य लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्याकडून सकारात्मक चर्चा झाली असून उचित कार्यवाही करण्याचे आश्वासनसुद्धा देण्यात आले आहे. याचा पाठपुरावा भारतीय बहुजन कामगार संघ संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजय केणेकर साहेब, तसेच आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य राज्य अध्यक्षा नेत्रदीपा पाटील, राज्य सचिव डॉक्टर प्रवीण चौधरी सर, संघटनेचे राज्य पदाधिकारी मंदाकिनी कोडक, माया पाटील, संजीवनी पाटील, राधिका घाटगे, सुनीता पाटील यांच्याकडून वारंवार पाठपुरावा करण्यात येत आहे. तसेच खासदार धनंजय महाडिक साहेब व धैर्यशील मानेसाहेब यांना ते प्रतिनिधिमंडळ भेटून निवेदन देण्यात आलं. याचे नेतृत्व राधिका घाटगे व सुवर्णा पाटील यांनी केले. यामध्ये सुजाता पाटील, मेघा कांबळे, मीनाक्षी पाटील, राजश्री देसाई, राणी मोरे, सुवर्णा शिवशरण, मनीषा देसाई, लता परीट, मंगल कुंभार, राजश्री घाटगे, शीला कांबळे, विजयश्री, रंजना पाटील यासह ज्यांची सेवा समाप्त केली आहे अशा आशा सेविका व इतर प्रतिनिधी उपस्थित होते. 60 वर्ष पूर्ण झालेल्या आशा सेविकांची सेवा समाप्ती करण्यासंबंधी निर्गमित परिपत्रकास तातडीने स्थगिती देण्याबाबत राज्याध्यक्ष नेत्रदीपा पाटील. नमस्कार, मी नेत्रदीपा पाटील, भारतीय बहुजन कामगार संघ संलग्न आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य राज्याध्यक्षा. सध्या महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागामार्फत एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये आशांच्याबद्दल सेवा शर्ती व अटी या त्याच्यामध्ये टाकण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या आशा सेविकांचे वय 60 वर्ष झालेले आहे त्यांना ताबडतोबीनं सेवा समाप्त करण्यात आलेली असून याच्यामुळे राज्यातील हजारो आशा म्हणजे जवळपास 4 ते 5 हजार आशा या निर्णयाचा फटका बसणार आहे. त्यामुळे इतक्या आशा या बेरोजगार होणार आहेत. अगदी आरोग्यसेवेचा दुवा आणि कणा समजल्या जाणाऱ्या ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये आरोग्यसेवा जिथं आपल्या वाहन व्यवस्था उपलब्ध नाही अशा ठिकाणी पायपीट करून ही सर्व आरोग्य विभागाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या. कोरोना काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आरोग्यसेवा दिले, लोकांचे प्राण वाचवले. पूर असू दे किंवा कोणत्याही गोल्डन कार्ड असू दे, अशा सर्व मोहिमांमध्ये आघाडीवर राहून या आशा सेविकांना काम केलेले आहे. परंतु या निर्णयामुळे मात्र आशा सेविकांना मोठा फटका बसणार आहे. तर याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना जसं 65 वयाची अट ठेवलेली आहे, तसेच आम्हालासुद्धा म्हणजे आशा सेविकांना व गटप्रवर्तकांनासुद्धा 65 वय हे ठेवण्यात यावे रिटायरमेंटचं. त्याच्यामध्ये ग्रॅज्युएटी पेन्शन याचीसुद्धा तरतूद करण्यात यावी. डायरेक्टली सेवा समाप्त करण्यात येऊ नये, कारण 100-200 रुपयावरती जेव्हा कुणीच काम करायला तयार नव्हतं तेव्हा या आशा सेविकांना आपलं महत्त्वपूर्ण योगदान या योजनेमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे या सहानुभूतीपूर्वक या सेविकांच्याकडे पाहणे गरजेचं आहे. त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनणार आहे. त्यामुळे अजून काही काळ यांना आरोग्यसेवा करण्याची संधी देण्यात यावी, ज्याच्यामुळे त्यांचं वृद्धावस्थेचा जो काही काळ आहे तो थोडा सुसह्य ठरणार आहे. त्यामुळे हे जे काही परिपत्रक काढलेलं आहे हे अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे हे सगळं काही यांच्यावर वेळ आलेली आहे, तर ते ताबडतोबीनं याला स्थगिती देण्यात यावी अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही माननीय मंत्री महोदय, आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांना 4 ते 5 वेळा निवेदन दिलेलं आहे.
परंतु अद्यापही त्याच्यावरती सकारात्मक कार्यवाही झालेली नाही आहे आणि तोपर्यंत भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्यामुळे ते ताबडतोबीनं थांबवणं गरजेचं आहे, त्यांना न्याय देणं गरजेचं आहे. ज्याच्यामुळे या अजून याच्यामध्ये ज्या काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्याकडे एक सहानुभूतीपूर्वक दृष्टिकोन शासनाने ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आजच माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांनासुद्धा याच्यात निवेदन दिलेलं आहे, त्याचं गांभीर्य लक्षात आणून दिलेलं आहे. तसेच खासदार धैर्यशील माने साहेब यांनासुद्धा हे निवेदन दिलेलं आहे आणि त्याचं गांभीर्य लक्षात आणून दिलेलं आहे. त्यामुळं सर्वांनीच प्रशासनातील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ताबडतोबीनं याच्यामध्ये लक्ष घालावं आणि ताबडतोबीनं याच्यावरती स्थगिती आणून या महिलांना दिलासा देणारा निर्णय घ्यावा अशी आमच्या संघटनेकडून विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.